तर गर्दी पाहू शकता तुम्ही.
नाही, त्यांचं चिकन.
या जेवायला.
2 मिनिटं.
या.
आमच्या मम्मीच्या हॉटेलला जेवायला नक्की या.
तुम्ही आला?
रोज नाही केव्हा तरी, पण सकाळचा नाश्ता फिक्स आहे.
नाश्ता फिक्स आहे. तर तुम्हाला इकडचं जेवण कसं वाटतं?
चांगला आहे, मस्त.
छान आहे, ओके. आणि बांगडा बघा, पूर्ण रव्यामध्ये तळलाय, ऑइल फ्राय नाही आहे.
हॅलो.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपला Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आपण आलो नवीन शॉपवरती व्हिजिट करायला, तर तो आहे जायका घरचा. तर आता आपण त्यांनाच विचारूया. त्याच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. तर चला विचारूया त्यांच्याकडे काय काय भेटतं. तर गर्दी पाहू शकता तुम्ही. यहाँ पे खाना खाने रेगुलर आते हो?
आ जाए, आ जाए.
तो आपको खाना कैसा लगा यहाँ का? अच्छा लगा. तर बाबा, इथे तुम्ही जेवायला रोज येता?
नाही, रोज नाही, केव्हा तरी, पण सकाळचा नाश्ता फिक्स आहे.
नाश्ता फिक्स आहे. तर तुम्हाला इकडचं जेवण कसं वाटतं?
चांगला आहे, मस्त.
छान आहे, ओके. छान असा यांचा setaup आहे बघा आणि गर्दी भरपूर आहे. ऑर्डर आहे, कारण की इथे उभा राहण्याची सोय नाही आहे, म्हणून लोक जास्त करून पार्सलच नेतात. आणि नाव तर खूपच छान आहे, जायका घरचा. तर नमस्कार ताई, आपण हा बिझनेस कसा स्टार्ट केला?
ॲक्च्युली काय झालं, मध्ये मी जॉबवर होते फ्लिपकार्टमध्ये, पण मध्ये काय झालं, माझा प्रोजेक्ट क्लोज झाला, त्यामुळे ते बंद करता आलं मला. तर असं झालं की ऑफिस पण जॉईन करू शकत, कारण की बेबी आहे, बेबीला बघायला कोण नव्हता. म्हणून मी काय करू काय करू म्हणून विचार केला की फूडचा बिझनेस थोडंसं. ॲक्च्युली माझं ऑनलाईन सुरू होता स्विगी झोमॅटोमध्ये.
अच्छा, ऑनलाईन घरातून ऑपरेट करत होते ते.
हां, घरातून ऑपरेट करत होते. पण प्रॉब्लेम काय झाला की तिथे कसं अचानक ऑर्डर आली तर तिथे मेन पॉवर जरा मध्ये कमी होतं, बॅलन्स होत नव्हता.
हा, ते तर आहे, होत नव्हतं.
म्हणून मी विचार केला की पहिला ऑफलाईनच सुरू करूया, मग स्पेस वगैरे भेटलं की ऑफलाईन ऑनलाईन म्हणजे मला स्वतःच्या क्लाउड किचन टाईप सुरू करायचं.
सुरू करता येईल.
तर ॲक्च्युली मला एक्सपिरियन्स इथून घ्यायचा होता, माझा टेस्ट वगैरे कस्टमर वगैरे कसं लागतो काय लागतं असं. तर ही माझी फ्रेंड आहे तृप्ती गमे.
नमस्कार.
हा, ती ॲक्च्युली आता कसं माझा परत प्रोजेक्ट चालू झाला ना, तर मी आता ऑफिस परत तर हा, तर मी हे सगळं बनवून वगैरे देते आणि हे आता शॉपमध्ये.
आणि तुमचा बिझनेस हे हँडल करता. आणि नाव कोण सुचलं एवढं छान तुम्हाला, जायका घरचा?
ॲक्च्युली काय माहिती, खूप विचार होता की नाव काय ठेवू काय ठेवू, मग काय मला
कारण की नावावरती पण डिपेंड असतं की आपण काय नाव ठेवतो.
काय हा, तर झालं की घरच्या जेवण ना, तर मी बोलले थोडा स्वादला आपण कसं स्वाद करतो तर सगळीकडे फेमस.
बरोबर आहे.
त्यामुळे मी बोलली जरा जायका म्हणून असं हे ठेवूया. आमच्या हे सगळं घरगुती असतो. आणि हा, 50 रुपयाची व्हेज थाळी असते, त्याच्यामध्ये डेली वे मध्ये भाजी चेंजेस होतात.
घरगुती असतं?
जेव्हा व्हेज डे असतो ना, त्या दोन भाजी असतात आणि नॉनव्हेजच्या दिवशी एकच भाजी, बाकीच्या नॉनव्हेज असतात. आणि डाळ, राईस, दोन चपात्या आणि भाजी असतात. आणि चपात्या पण आम्ही स्वतः घरगुती बनवतो.
घरगुती पद्धतीत सगळं.
हा, ही एक आहे माझ्यासोबत काम करते.
नमस्कार.
हा, ही आहे. आम्ही तिघं असं जेवण म्हणजे चपात्याच्या बाबतीत एकट्याला मध्ये help.
मिळून तुम्ही जेवण करता. चला चला चला, तर आता आपण जेवण बघूया तुमच्याकडे काय काय आहे. चला.
माझ्याकडे चिकन करी आहे.
अच्छा, चिकन कढी.
याची ऑलमोस्ट संपत आलाय. चिकन करी आहे. फिशमध्ये आज ढोमा करी आहे.
अच्छा, ही ढोमा कढी आहे.
ही ढोमा करी आहे.
हो हो, खूप भारी.
आणि बांगडा फ्राय आहे.
हा, बांगडे पण संपत आलेत, म्हणजे राहतच नाहीये जेवण.
तवा फ्राय आहे हे.
अच्छा, तवा फ्राय.
ऑइलमध्ये नाही आहे. आणि व्हेजमध्ये डाळ आहे.
इकडे डाळ आहे. आणि भाजी कुठची आहे?
चपात्या आहे, ते पण घरगुती आहे.
ही चपात्या घरगुती पद्धत.
हा, आणि हे मसूरची भाजी आहे.
मसूरची भाजी.
हा, आणि राईस.
आणि हा आपला राईस.
राईस.
वा, गरम गरमच आहे तो.
हो, सगळं गरम असतं.
कुठची थाळी लावताय ताई?
चिकन थाळी लावते मी.
सर्वात आधी राईस.
चिकन थाळी आमची 90 रुपयाची असते. त्याच्यामध्ये राईस.
आणि फिश थाळीची प्राइस काय आपल्याकडे?
फिश थाळी पण 90.
90 रुपये.
कधी हा फिशवर डिपेंड आहे, कधी आमच्याकडे प्रॉन्स पण असतं, मुशी.
अच्छा, म्हणजे जशी मच्छी अच्छा, मच्छी येईल तसा प्राइस थोडेसे चेंजेस होतात.
कुपा, हा. हो. हे पूर्ण मालवणी पद्धत आहे आमचं.
अच्छा, मालवणी पद्धतीत बनवता. आता ही ताईंची चिकन थाळी रेडी झाली आहे.
बांगडा फ्राय.
तर गाईज बघू शकता लाईन आहे. आणि त्याचबरोबर आपली थाळी थोडी थाळी पण रेडी झाली आहे. ते बघा, दोन चपात्या, भात, चिकनचा रस्सा, चिकन कढी, कांदा, त्याचबरोबर आपल्याला बांगडा सुद्धा भेटलाय. आता आपण करणार आहोत टेस्ट. कशी टेस्ट आहे तर आपण सांगणारच आहोत. आणि खूप छान असा setaup केला त्यांनी. छोटीशी जागा आहे, कॉम्पॅक्टमध्ये आहे, पण खूप भारी पद्धतीने मॅनेज केलं आहे आणि मालवणी पद्धत आहे. वा. तर सर्वात आधी आपण बांगडा टेस्ट करूया. आणि बांगडा बघा, पूर्ण रव्यामध्ये तळलाय, ऑइल फ्राय नाही आहे.
हॅलो. हॅलो.
मोठी आहे बांगड्याची.
तो बिहारात तो व्हेरिफिकेशनसाठी आला, त्याला त्यांना जेवायचं.
बांगडा.
बुधवारच एक आहे, बुधवारच एक आहे, राहू द्या.
वा.
अरे जा ना.
खूपच मस्त.
फोटो काढून जाणार आहे. हा, चल बाय.
भारी टेस्ट आहे बांगड्याची. ताई, खूप छान बनवलंय जेवण. बांगडा जरा टेस्टी लागलाय.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, ये लीजिए.
हे काका आमच्या डेलीचे आहेत, तेव्हापासून चालू आहे.
अच्छा.
तेव्हापासून हे आमचं.
काका, रोज येता जेवायला?
हो.
कसं वाटतं इकडे जेवण?
छान.
छान. आता आपण बांगडा टेस्ट केला, आपण आता चिकन कढी टेस्ट करूया त्यांची.
डाळ भाजी पण मी
आणि सर्व घरी जेवण बनवलंय.
आणि काढून द्यावं ना,
चिकन रस्सा.
यांची काय खाते यांची?
Fry fry.
Fish.
खरंच छान आहे टेस्ट, खूप मस्त आहे चिकन कढीची टेस्ट. म्हणजे पुरं मालवणी पद्धतीतच बनवता तुम्ही?
हो.
भारी. चिकन कढीची टेस्ट छान आहे आणि तरी पण बघा कसली भारी आली आहे.
हॅलो.
आणि रिझनेबल प्राइस आहे त्याबरोबर. व्हेज थाळी किती? 50 रुपये.
50.
50 रुपयामध्ये व्हेज थाळी, अजून काय पाहिजे? आणि चिकन थाळीची प्राइस आहे 90 रुपीज आणि फिश थाळीची पण प्राइस आहे 90 रुपीज ना?
10 मिनिट आहे.
राईस. या जेवायला. खूप छान.
हे बघा, ही आमची मच्छी थाळी.
आणि त्यांची मच्छी थाळी आहे. टेस्टी. तर गाईज, आपण जेवतोय, त्याचबरोबर यांच्याकडे सकाळचा नाश्ता काय असतो ते विचारूया. तर ताई, नाश्त्याला काय असतं आपल्याकडे?
सकाळच्या नाश्त्याला आमच्याकडे पोहा, शिरा, उपमा, घावणे, ते सगळे 15 रुपयाच्या रेटमध्ये असतो.
एवढ्या रिझनेबल प्राइस मध्ये?
आणि घावणे दोन पीस असतो आणि ते घावणे खूप फेमस झालं आहे मालवणीच्या आपला घावणे.
हा, ती वेगळीच पद्धत असते बनवायची.
तर मी सकाळपासून सकाळी ते बनवून देते, माझे ते मिस्टर बघतात आणि हा, ते जॉबला जातात.
अच्छा, ते हँडल करतात. आणि आपला फोन नंबर आणि ॲड्रेस मला इकडचा सांगता?
ॲक्च्युली ते हे बघा, याच्यात सगळं आहे.
आणि तुमचा मोबाईल नंबर?
9619410562.
ओके.
खरं तर माझ्या ह्या लेकीमुळे मला हे व्यवसाय सुरू करता आला, कारण की जॉबच्या कसं हिला सोडून घरी जॉब जाऊ शकत नाही.
नाहीच करतायत, नाहीच करतायत.
तर मी बोलली जाऊ दे, स्वतःचा बिझनेस केलेला बरं. तर खरं तर ही ही मेहनत.
है ना? आज ह्या चिमुकलीमुळे तुम्ही आज हे करू शकला, ती मोठी गोष्ट आहे.
हा, हे केलं. हा. हा, तेच.
गॉड ब्लेस you. असा तुमचा बिझनेस आज छोटा आहे, उद्या मोठा होईल आणि
हा, कस्टमर लोकांची पण डिमांड आहे की थोडा बडा जगह दो, बडा जगह दो.
म्हणजे उभा राहून जेवता येईल त्यांना त्या पद्धतीने.
हा, जेवण, हा, असं. हा.
ओके, चल.
हे देऊ काय?
तर गाईज, आपण चिकन थाळी संपवली आहे. खूप छान मालवणी पद्धतीने बनवलेलं जेवण आहे त्यांच्याकडे आणि सर्व घरात बनतं असं नाही की. आणि ते बघा, जेवण गरम गरम राहण्यासाठी ते कंटेनर सुद्धा आहे. आणि तुम्ही इथे आल्याशिवाय तुम्हाला इकडची टेस्ट कळणार नाही आणि रिझनेबल प्राईसमध्ये जेवण भेटतं, ती मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या एरियामध्ये असं कुठं शॉप असेल तर मला नक्की सांगा, मी नक्की व्हिजिट करेन. आणि आता ताईंना विचारा, तुमचा नाश्त्याचा टाइम काय आहे ताई सकाळी?
सकाळी 7:30च्या.
7:30ला,
7:30चे 10:30पर्यंत संपतो.
10:30पर्यंत नाश्ता संपतो. तुम्हाला नाश्ता हवा असेल तो पण रिझनेबल प्राइसमध्ये 15 रुपयापासून स्टार्ट आहे नाश्ता, ती मोठी गोष्ट आहे. तर आता ताईंना, ही त्यांची चिमुकली है ना, मम्मीचा शॉप आहे ना, तर इकडे यायचं आहे ना सगळ्यांनी जेवायला.
हा. हा.
बोल बोल, आमच्या मम्मीच्या हॉटेलला जेवायला नक्की या.
आमच्या मम्मीच्या हॉटेलला जेवायला नक्की या.
तुम्ही आल्याशिवाय इकडची तुम्हाला टेस्ट कळणार नाही.
तुम्ही आल्याशिवाय
तुम्ही आल्याशिवाय
इकडची
इकडची टेस्ट
नाही कळणार.
नाही कळणार.
तर नक्की व्हिजिट करा. बोल बोल.
नक्की विजिट करा.
विजिट करा.
आणि जेवायला या.
तर इतकी छान बोलते ती चिमुकली. तर नक्की ताईच्या शॉपवर व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आपल्याला?
Like and subscribe.
Like,
Like, comment, comment and subscribe आमच्या युट्यूब चॅनलला करा.
like, comment
बोल.
आमच्या यूट्यूब चॅनलला करा.
तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.